नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आर टी प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आर टी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत जी मुदतवाढ दहा मार्चपर्यंत झालेली आहे त्यामुळे अनेक ॲडमिशन कन्फर्म होत आहेत. पन्नास हजारापेक्षा जास्त अर्ज आतापर्यंत पोर्टलवरती कन्फर्म झालेले आहेत. त्यामुळे वेटिंग लिस्टमध्ये जे कॅन्डिडेट आहेत त्यांना एकच विनंती, जरी ही ॲडमिशनची प्रोसेस होत असेल तरी शेवटपर्यंत प्रतीक्षा करा. लक बाय चान्स तुमचा देखील नंबर याच्यामध्ये लागू शकतो. त्यामुळे सध्या हे ॲडमिशन जास्त होत असल्याने वेटिंग लिस्टमध्ये कॅन्डिडेट आहे त्यांची ॲडमिशन प्रोसेसमध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये लागण्याची शक्यता कमी असते. परंतु मी सगळ्या पालकांना एकच विनंती करेन की शेवटच्या राऊंडपर्यंत जे काही प्रोसेस होणार आहे, जे काही नवीन लिस्ट लागणार आहे याच्यामध्ये तुम्ही पाहणी करत राहा, जेणेकरून जर ॲडमिशन एखादं कॅन्सल झालं तर तुम्हाला यामध्ये संधी मिळू शकते. तर याच्यामध्ये प्राधान्यक्रमानुसार जर वेटिंग लिस्टमध्ये पहिल्या दोन ते पाच क्रमांमध्ये जर नंबर असेल तर त्या क्रमांच्यानुसार जर शाळेमध्ये विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कॅन्सल झालं किंवा रद्द झालं तर तुम्हाला मात्र या ठिकाणी संधी मिळू शकते. पण लक्षात घ्या की सध्या शाळेमध्ये ॲडमिशन किती कन्फर्म झालेले आहेत हे तुम्ही देखील चेक करू शकता. व्हिडिओ देखील आपण यापूर्वीच अपलोड केलेला आहे, ते पाहूनच तुम्हाला दुसऱ्या राऊंडच्या प्रतीक्षेत राहायचं आहे. साधारणतः दहा मार्चपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे, त्यामुळे लगेचच अकरा तारखेला जो दुसरा राऊंड आहे तो लागणार नाही आहे. साधारणतः चार ते पाच दिवसांचा कालावधी लागेल आणि त्यानंतरच आर टी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत जो दुसरा राऊंड आहे तो प्रसिद्ध केला जाईल. त्यामुळे सध्या जर आता पन्नास हजारापेक्षा जास्त ॲडमिशन कन्फर्म झालेले आहेत, अजून तीस ते चाळीस हजारचे ॲडमिशन होणं बाकी आहे. त्यामुळे आता दहा तारखेपर्यंत अजून मुदतवाढ केल्याने जास्तीत जास्त अर्ज कन्फर्म होतील. त्यामुळे लक्षात घ्या की आता वेटिंग लिस्टमध्ये जी कॅन्डिडेट आहेत तर यांची लागण्याची संख्या आणि त्यांची चान्सेस आता बहुतेकशे कमी होणार आहेत. परंतु काही वेटिंग लिस्टमध्ये जे कॅन्डिडेट आहेत त्यांना चान्स मिळेलच, परंतु प्रत्येक शाळांमध्ये जे ॲडमिशन होत आहेत त्या संख्येवरतीच वेटिंग लिस्टमधलं सिलेक्शन अवलंबून असतं. थोडी प्रतीक्षा करा, दहा तारखेनंतर अगदी तीन ते चार दिवसांमध्ये हा जो दुसरा राऊंड आहे तो प्रसिद्ध होईल. केवळ वेटिंग लिस्टमध्ये ज्या विद्यार्थ्यांची नावं आहेत त्यांचाच या विचार ह्या दुसऱ्या राऊंडमध्ये केला जाणार आहे. जर तुमचं वेटिंग लिस्टमध्ये नाव नसेल किंवा कोणत्याच यादीमधील तुमचं सिलेक्शन झालं नसेल तर मात्र तुम्हाला यामध्ये संधी मिळणार नाही. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. आर टी प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.